आला का बाळा तू शाळातून?
हो.
भूक लागली?
हा.
काय खायचे तुला आता?
Finger chips.
Finger chips पण मला येते का रे बाळा?
मी सांगतो तसं कर.
तू सांगशील तसं करू आहे.
हा.
बर. हा, चिप्स करते खायला तुम्हाला. हा, मग खायचे मग कडक मऊ मऊ करी मस्त. हं? आता फडकं पाहिजे टाकाय त्याला. त्या का लय जाळ लागलाय बडा बडा. अभ्यास करतो का तू?
हा.
शिजलं की आता लगेच काढते, असं सुकून देते आणि मग तळीते. मग दोन जाग्यात तुकडे झाले का शिजलं म्हणायचं. मग ते ह्याच्या ना खुसखुशीत दोन तुकडे झाले पाहिजे. तर शिजलंय काय? शिजलं बघ बाळांना. आता मी काय करते, काढून घेते.
बरे.
हा, काढून घेते, सुती फडक्यावर टाकीते. मग ते कोरडे झाले का लगेच तळून देते. मस्त झालंय.
दू नी न.
हा का टाकले बघ. हे काय मस्त तळलेत आता. चांगलं तेल निथळून देते. बाळा ये, ह्या तुझे झाले चिप्स खायला भिंगर. हे बघ, चल. आणि तू जसं म्हणलं ना तसेच बनवलेत पहा मी. पण आता मला खाऊन कसे छान झालेत का कसे सांग. मी पण खाऊन बघते.
हॉटेलच्या सारखे तुझे.
हॉटेलच्या सारखे झाले.